नमस्कार मित्रांनो, 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा जाहीर झाला आहे. तर या 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. मित्रांनो, हे 13 जिल्हे कोणकोणते आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यात किती गावं पीक विम्यासाठी पात्र झाली आहेत याची संपूर्ण यादी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला जिल्हा आहे बुलढाणा. तर या बुलढाणा जिल्ह्यामध्ये 98 गावं पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. दुसरा जिल्हा आहे जालना आणि या जालना जिल्ह्यात 44 गावं पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. तिसरा जिल्हा आहे बीड. तर या बीड जिल्ह्यामध्ये 64 गावं पात्र झाली आहेत. चौथा जिल्हा आहे यवतमाळ आणि या यवतमाळ जिल्ह्यात एकूण 161 गावंही पात्र झाली आहेत. पाचवा जिल्हा आहे नाशिक. तर या नाशिक जिल्ह्यात 91 गावं पात्र झाली आहेत. त्याच्यानंतर सहावा जिल्हा आहे नांदेड आणि या नांदेड जिल्ह्यात 114 गावं पात्र झाली आहेत. सातवा जिल्हा आहे परभणी आणि या परभणी जिल्ह्यामध्ये 73 गावंही पात्र झाली आहेत. आठवा जिल्हा आहे लातूर. या लातूर जिल्ह्यामध्ये 120 गावंही पीक विम्यासाठी पात्र आहेत. नववा जिल्हा आहे वाशिम आणि या वाशिम जिल्ह्यामध्ये 112 गावंही पात्र झाली आहेत. दहावा जिल्हा आहे अकोला. तर या अकोला जिल्ह्यात एकूण 146 गावंही पात्र झाली आहेत. 11वा जिल्हा आहे कोल्हापूर आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 73 गावंही पात्र झाली आहेत. 12वा जिल्हा आहे औरंगाबाद. या औरंगाबाद जिल्ह्यात 119 गावंही पात्र झाली आहेत. आणि 13वा जिल्हा आहे जळगाव. तर या जळगाव जिल्ह्यामध्ये 105 गावंही पात्र झाली आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, या 13 जिल्ह्यांच्या या पात्र गावांच्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू झालं आहे आणि येत्या सोमवारपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तसेच मित्रांनो, त्या संदर्भात 2-3 दिवसापूर्वीच राज्य शासनाने एक शासन निर्णय GR निर्गमित करून निधीसुद्धा मंजूर केला आहे. तर मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालं आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.